गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला सण. मैत्रिणींनो, केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये गुढीपाडवा साजरा केला जातो. अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जाणारा हा सण नक्की का बरं साजरा केला जातो? आपल्या येणाऱ्या पिढीला त्याबद्दल माहिती आहे का? मैत्रिणींनो, तसंही आपल्या हिंदू संस्कृतीचं अर्धपतन होतंय. हिंदू संस्कृतीला नावं ठेवण्यातच आपण धन्यता मानतोय. मात्र लक्षात घ्या, आपणच आपल्या मुलाबाळांना, येणाऱ्या पिढीला आपल्या सणांचं, आपल्या उत्सवांचं महत्त्व हे सांगितलं पाहिजे. तसेच उत्सवांचे महत्त्व, महात्म्य हे त्यांना सांगितलं पाहिजे, जेणेकरून आपल्या पवित्र आणि महान हिंदू संस्कृतीचा महात्म्य त्यांनाही पटेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुढीपाडव्याचा सण का साजरा केला जातो. मैत्रिणींनो, एक दोन ते तीन छोट्या कथा मी तुम्हाला सांगणार आहे अगदी थोडक्यात, आणि या गुढीपाडव्याच्या वैज्ञानिक महत्त्वसुद्धा मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगणार आहे. मैत्रिणींनो, तसं पाहिलं तर चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे चैत्र महिन्यातला पहिला दिवस हिंदू नववर्ष या दिवशी सुरू होतं आणि नवीन वर्षाचे प्रत्येक धर्मातील लोक ज्या प्रकारे स्वागत करतात अगदी त्याच प्रकारे आपले हिंदू धर्म धर्मीय देखील स्वागत करतात. आणि ही स्वागत करण्याची पद्धत म्हणजेच गुढीपाडवा. नक्की काय केलं जातं गुढीपाडव्याला? तर मैत्रिणींनो, प्रत्येकजण आपल्या दारामध्ये एक उंच काठी रोवतो. या उंच काठीलाच गुढी असं मानलं जातं. हिंदू धर्मशास्त्र असं मानतं की गुढी हे विजयाचं प्रतीक आहे, समृद्धीचं प्रतीक आहे. ज्या घरासमोर गुढी असते त्या घरातील लोकांना विजय मिळतोच. अनेक गोष्टीवर राग असेल, क्रोध असेल तर या दुर्गुणांवरती आपल्याला विजय मिळतो. तर मैत्रिणींनो, त्या विजयाचं हे प्रतीक आहे. आपण जे काही काम करतोय, कष्ट करतोय, त्यातून घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी प्रतीक म्हणजे ही गुढी असते. मैत्रिणींनो, वेदांग ज्योतिष नावाचा एक ग्रंथ आहे आणि या ग्रंथानुसार संपूर्ण वर्षभरात साडेतीन शुभ मुहूर्त असतात. या साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडवा मानला जातो. आणि म्हणूनच या दिवशी लोक विविध प्रकारच्या वस्तू खरेदी करतात. अनेक शुभ कार्यांना या दिवशी सुरुवात केली जाते. मैत्रिणींनो, गुढी उभारण्यास नक्की सुरुवात कधी झाली? तर जर आपण महाभारत काळामध्ये पाहिलं तर उपरिचर नावाचा राजा होता आणि त्याला इंद्रदेवाने एक कळकाची काठी दिली होती आणि म्हणून इंद्राचा आदर करावा तर इंद्राच्या आदराप्रित्यर्थ उपरिचर राजाने आपल्या महालासमोर जमिनीमध्ये ही काठी रोवली आणि मग दुसऱ्या दिवशी त्या काठीची विधिवत पूजा केली.
तर हा जो दुसरा दिवस होता तो होता हिंदूंच्या नववर्षाचा पहिला दिवस. आणि असं म्हणतात की त्या राजाने ती काठी रोवली ते पाहून इतरही राजांनी आपापल्या परीने एक एक काठी रोवून त्यावरती वस्त्र लावलं, त्या काठीला सजवलं, त्या काठीला फुलांच्या माळा बांधल्या आणि अशा प्रकारे त्या काठीची पूजा होऊ लागली. आणि या सणाची, या गुढीपाडवा या सणाची सुरुवात तेव्हापासून झाली. मैत्रिणींनो, याबाबतच्या अजूनही काही अत्यंत रंजक अशा कथा आहेत ज्या आपण आपल्या मुलाबाळांना सांगायला हव्यात. आपल्याला माहिती असेल की प्रभू श्रीरामचंद्रांना चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला. होय, देव असून सुद्धा प्रभू श्रीरामचंद्राने सर्व लोकांमध्ये एक आदर्श निर्माण व्हावा, येणाऱ्या पिढ्यांना आदर्श जगणं कसं असतं, आदर्श वर्तन कसं असावं याचं मूर्तिमंत उदाहरण कुणीतरी असावं, यासाठी प्रभू श्रीरामचंद्रांनी आपला भाऊ आणि पत्नी यांच्यासोबत चौदा वर्ष वनवास भोगला. आणि या काळामध्ये त्यांनी लंकापती रावण की जो दुष्ट होता त्याचा वध केला. त्याचबरोबर अनेक राक्षसांचा सुद्धा पराभव केला. आणि जेव्हा ते आपल्या अयोध्या नगरीत चौदा वर्षाचा वनवास भोगून परतले तेव्हा अयोध्येतील सर्व जनतेने, सर्व प्रजेने त्यांचा मोठ्या उत्साहाने त्यांचं स्वागत केलं. आणि त्यावेळी संपूर्ण अयोध्येमध्ये प्रत्येकाने घरोघरी आपल्या घरासमोर गुढ्या उभारल्या होत्या. तर हे सुद्धा अतिशय रंजक आणि म्हणूनच मी सांगितलं की गुढी हे विजयाचं प्रतीक आहे. प्रभू श्रीरामचंद्रांनी या सर्व संकटांवरती जो विजय मिळवला त्याचं प्रतीक म्हणजे गुढी. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या घरासमोर गुढी ही नक्की उभा करावी. मैत्रिणींनो, अजून एक खूप छान कथा आहे, थोडक्यात मी सांगते. एक काळ असा होता की भारतावरती शक हे अत्यंत दुष्ट होते आणि या शकांनी उत्पात माजवला होता. आणि या शकांचा पराभव करण्यासाठी एक कुंभारांचा मुलगा होता शालिवाहन. तर या शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने तब्बल सहा हजार मातीचे पुतळे बनवले. होय, सैनिकांचे पुतळे. सहा हजार सैनिकांचे मातीचे पुतळे बनवले आणि त्यांच्यामध्ये प्राण निर्माण करून या सैनिकांच्या सहाय्याने या शकांचा पराभव केला. तर तो जो काही त्याने विजय मिळवला त्या विजयाच्या प्रित्यर्थ सुद्धा गुढी उभारली जाते, अशी मोठी आख्यायिका आहे.
मैत्रिणींनो, गुढीला वेगवेगळ्या भाषेमध्ये वेगवेगळी नावे आहेत. आता आपण बघूया की गुढी उभारण्याबाबत वैज्ञानिक काय म्हणतात. मैत्रिणींनो, आजचं युग हे विज्ञानाचं युग आहे आणि आपण जर पाहिलं तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण कडुलिंबाची पाने वाटतो, त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकतो, ओवा टाकतो, मीठ टाकतो, हिंग मिरं टाकतो, हे पदार्थ टाकले जातात. मैत्रिणींनो, वैज्ञानिकदृष्ट्या जर पाहिलं तर हे सगळे पदार्थ आपण जेव्हा खातो तेव्हा खरं तर आपल्या शरीरातील जी उष्णता आहे ती कमी होत असते. हा जो ऋतू आहे तो उन्हाळा आहे आणि या उन्हाळा ऋतूमध्ये तापमान प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेलं असतं आणि त्यामुळे आपल्या शरीराला उष्णतेचा त्रास होतो. तर तो त्रास कमी व्हावा यासाठी आपण गुढीपाडव्याच्या दिवशी हे कडुलिंबाचं वाटण खायचं असतं. म्हणजेच आपले जे सण उत्सव आहेत त्या पाठीमागे वैज्ञानिक दृष्टिकोनसुद्धा आपल्याला दिसून येतो. केवळ तो आपल्याला माहीत नाही आहे इतकाच फरक आहे. मैत्रिणींनो, केवळ उष्णता कमी होते इतकंच नव्हे तर आपलं पित्तसुद्धा कमी होतं. अनेक प्रकारचे त्वचारोग यामुळे बरे होतात. जर एखाद्याला अपचन असेल, होय खाल्लेलं जर पचत नसेल, अपचनाचा त्रास असेल, एकंदरीतच पचनक्रिया सुधारण्यासाठी हे कडुलिंबाचं मिश्रण अत्यंत उपयुक्त आहे. मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये जे धान्य ठेवलेलं असतं या धान्याला कीड लागू नये म्हणून सुद्धा ही कडुलिंबाची पाने या धान्यामध्ये जर आपण टाकली तर कीड लागण्यापासून सुद्धा या धान्याचा बचाव होतो. अनेक जण आंघोळीच्या पाण्यामध्ये ही कडुलिंबाची पानं टाकतात, त्यामुळे सुद्धा मैत्रिणींनो अनेक प्रकारच्या त्वचारोगापासून आपले संरक्षण होते. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे हा गुढीपाडव्याचा सण अत्यंत पवित्र आहे, विजयाचे प्रतीक आहे, समृद्धीचे प्रतीक आहे आणि हो, वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे मला आशा आहे की आपण येणाऱ्या भावी काळामध्ये आपल्या येणाऱ्या पिढ्यांना या सणाचे महत्त्व पटवून नक्कीच देणार. धन्यवाद मैत्रिणींनो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि माहिती आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा.